बघा, पोलिसांचा रेझिंग डे आहे. दोन ते आठ जानेवारी आम्ही सप्ताह साजरा करतो. त्या दरम्यान आम्ही नातेपुते पोलीस ठाणे किंवा परिसरातील शाळांना भेटी देऊन अ, नि- आ- वाहतुकीचे नियम पाळा, अपघात टाळा या पद्धत जागृती करतो. मुली संदर्भात जे काय महिला बालक आहेत त्यांच्या संदर्भात जागृती करतोय. आणि आपण आज पाहिलंय की जवळजवळ साडेचार लाख रुपयाचे मोबाईल आणि पाच ते सहा तोळे वजनाचं सोनं आपण मिळ मूळ फिर्यादीस या सप्ताहादरम्यान देत आहोत. माझे जे जवान आहेत, आमचा पूर्ण स्टाफ आहे, दिघे साहेब आहेत, सगळे टीम आहे, या टीमनी चांगलं काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि आमचे आम्हाला एवढी आनंद होतो, एवढा आनंद होत आहे की मूळ मालकाला आम्ही जवळजवळ हे केंद्र आहेत धर्मपुरीचं, दोन हजार तेवीसला त्यांचं घरफोडी चोरी झालं, जवळजवळ त्यांचं साडेतीन साडेतीन तोळ्याच्या वरती आहे सोनं, ते त्यांचं वय साडेतीन चार पाच तोळ्या आहे. ते त्यांना मूळ मालकाला आम्ही विनामूल्य या सप्ताहादरम्यान परत करतोय. धन्यवाद.
मी सुभाष नरहरी केंजळे, राहणार धर्मपुरी. माझी दोन हजार तेवीस ऑगस्टला चोरी झाली होती. त्या चोरीचा नातेपुते पोलीस स्टेशननी तपास लावून माझी मला सर्व गेलेलं परत मिळाले. तरी सोने, गंठण, बोरली, पैंजण, तर पोलीस स्टेशनचे मी आभारी आहे.